काय म्हणजे करा बाबा. हो खरंच की आता नुसतं खेळायचं दिवसभर.
अरे शांत बसा रे, शांत बसा, नाहीतर ढुंगणावर रट्टे मारेन.
तुमचं लक्ष फक्त आमच्या ढोणावरच आहे, तुम्हाला आमचा हात दिसत नाही का?
गपरे भाडकाऊ, तुम्हाला मी आता काही प्रश्न विचारणार आहे. तुम्ही जर त्याचे उत्तर बरोबर दिलात तर तुम्हाला मी खेळायला सोडेन.
काय बी विचारा, आम्हाला भेटाव काय?
कोणत्याही 15 फळाचे नाव सांगा. बब्या उठ, सांगतो.
आंबा, सफरचंद आणि केळ.
शबास. अजून 12 फळाचे नाव सांग बरं.
सोपं आहे, एक डझन केळ.
तुम्हाला मी एक मराठीमध्ये वाक्य सांगेन, तुम्ही त्याचं इंग्रजीमध्ये रूपांतर करायचं, समजलं का? वसंतनं बुक्की मारली.
मास्तर मी सांगतो, मी सांगतो.
हा ठीक आहे, सांग.
वसंत पंचमी.
शबास. अरे मी तुमच्या वयामध्ये असताना एका चुटकीमध्ये गणित सोडवायचे.
अहो तुम्हाला चांगलं मास्तर मिळालं असेल.
तुम्हाला मी पुढला प्रश्न विचारतो. तुमचा आवडता पक्षी कोणता?
पापा की परी.
आता हा पक्षी कुठला आहे नवीन?
ये पक्षी सबके यहाँ होता है, लेकिन उसके बाप को दिखता नहीं. <laughs>
बब्या, तू तर असं करत असेल, तुझा विकास, तुझी प्रगती कशी होईल रे बाळा?
नको शिकू आम्हाला, आम्हाला कळेल आमचा विकास, आमची प्रगती. माझं लगीन करून दे, एकदाच विकास होईल प्रगतीपर्यंत वर्षामध्ये एका.
पोराओ, मला तुमची चिंता लय वाटते बघा, कारण तुम्हाला इंग्रजी येत नाही.
I walk English, I talk English, I busing English, I voting English, I am reading English. येते मास्तर.
चला बर, तर मग सांगा, बहिऱ्याला इंग्रजीत काय म्हणतात?
अहो मास्तर, त्याला काय बी म्हणा की, त्याला कुठं ऐकू येते?
मग पोराओ, अजून काही?
अहो मास्तर, आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
विचार विचार.
लोक आपला व्हिडिओ बघतात पण तरी कोण फॉलो करत नाही, सबस्क्राईब करत नाही, लाईक करत नाही, कमेंट करत नाही.
हा, ते आता करतील हे आपण सगळ्यांना सांगू.
चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा
आणि सर्वांनी व्हिडिओ शेअर करा.
आता तुमच्याकरता याच्याहूनही जास्त चांगले व्हिडिओ आम्ही आणणार आहोत.